तब्बल 21 वर्षांपासून पायीवारी करणारे वासाळी गावातील सामाजिक कार्यकर्ते तथा श्री संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर मंदिर जीर्णोद्धार समितीचे सदस्य शांताराम चव्हाण यांनी सातपुरकर ग्रामस्थांनी केलेल्या आयोजनाचं तसेच पोलीस प्रशासनाचं कौतुक व्यक्त केलं.
मी शांताराम चव्हाण, नाशिक तालुक्यात वासाळी माझं गाव आहे. जवळजवळ 21 वर्ष झाले मी पायीवारी करतोय आणि गेल्या 21 वर्षापासून आजच गायब जर बघितलं गेलं श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर पर्यंत जो बदल झाला गेलेला आहे तो खऱ्या अर्थाने एक आगळा वेगळा बदल आहे. आज जर बघितलं तर मी सातपूर गावच्या सर्वच गावकरी बांधवांचे खरोखर मनापासून धन्यवाद देईन का गावकऱ्यांनी जी वारकऱ्यांची जी व्यवस्था केली ती अत्यंत अनमोल आहे. तिची कुठल्याही प्रकारे कुठल्याही त्यामध्ये बेरीज करता येणार नाही. आणि इतकंच नाही तर अजूनही काही गोष्टी सांगायच्या आहेत तर खरोखर वारीमध्ये जे लोक येतात अगदी भोळ्या भाबड्या मनाने येत आहेत. त्यांचं कारण आहे तर त्यांना फक्त ह्या परमेश्वराचं दर्शन हवं असतात, परंतु काही घुसखोर लोक महिलांच्या पोती चोरणं, पुरुषांचे चैन चोरणं, कालच तुम्ही बघितलं असेल, मी पेपरला सुद्धा ती बातमी दिली होती आणि अत्यंत चोख बंदोबस्त आहे. मग कुठेतरी एखादा पुरुष जर मदतीला गेला तर मग त्या महिलांनी विनयभंग केला, असा सुद्धा प्रकार मागच्या वेळेला घडला गेला होता. परंतु सातपूर पोलीस स्टेशननी मी ज्यावेळेस संपर्क केला ताबडतोब फौजफाटा पाठवून त्या महिलांना अटक पण केली गेली. असं जर प्रत्येक ठिकाणी गेलं तर मला वाटतं माझा वारकरी अत्यंत सुजलम सुफलम राहील आणि थेट पंढरपूरपर्यंत अत्यंत वेगळ्या आगळ्या पद्धतीने तो जाईल. हे नंतर हेही सांगायचं वाटतं का आज आम्ही वारकरी म्हणून जे चाललोय आम्ही वेडे नाहीये. घरीदारी सर्व वारकऱ्यांना कामं असतात, परंतु एक ध्यास पांडुरंगाचा असतो. मग त्या ठिकाणी आजारी असेल, कुणाला काही दुःख असेल तरी हे सर्व विसरलं जातं आणि माणूस त्याच्यामध्ये तल्लीन होतो. आणि सगळ्यात मोठे संतांचे संत हे विश्वगुरु महाराज जे आज या ठिकाणी आहेत, खरोखर निवृत्तीनाथ दादा, दादांना दादाच म्हटलं गेलेले, दादांच्या सोबत चालताना हे तनमन धन सगळं आपण अर्पण करतो आणि वारकरी खरोखर तल्लीन होतो. मी या ठिकाणी माझ्या वारकऱ्यांना एवढीच विनंती करीन का आपण वारकरी आहोत, दादांचे वारकरी आहोत. दादा हे या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे आहात आणि ठिकठिकाणी आपल्याला मीडियासह बघा तुमच्या आरोग्याच्या बाबतीत असेल, पाण्याचा प्रश्न असेल, कुठल्याही सुविधा असेल त्या ज्या आपल्याला तात्परतेनं तयार होतात ते सर्व जी पॉवर असेल ती त्या महाराजांची, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि काही जण याही पद्धतीने बघितलं गेलं, सांगतात देव नाही, देव नाही. अरे वेड्यानं, देव तुम्हाला कळालाच नाही. हा महाराष्ट्र संतांचा, हा महाराष्ट्र शूरांचा आहे, हा महाराष्ट्र वीरांचा आहे, हे विसरून चालणार नाही. आज सुद्धा मी छाती ठोकपणे सांगतो, होय होय आणि होय, देव आहेतच, चराचरात आहे. जय हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. जय हरी. अरे बापरे, माऊली इकडे मारून घे. घेतला घेतला घेतला.